दुतोंडी साप म्हणजे संजय राऊत, भाजप नेत्याचा निशाणा. भाजप नेत्याने ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर निशाणा साधलेला आहे. महाविकास आघाडीची जागा वाटपाचा तिढा सुटणार कधी याबाबत संजय राऊतने किती तारखा दिल्या यांची भांडणं कमी होत नाहीत. मतदानानंतर देखील यांची भांडणं मिटणार नाहीत. केवळ पाच ते पाच जागा देणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुटुंबाचा फार मोठा अपमान आहे. शाहू महाराजांच्या घरात शकुनी मामाने सुरुंग लावला का याबाबत शाहू महाराज यांचे मत फार महत्त्वाचे आहे. दुतोंडी साप म्हणजे संजय राऊत असं म्हणत आमदार NITESH RANE यांनी संजय राऊतांवर टीका केलेली आहे. काल मोदीजींना भारत देशाचा नागरिक आपला परिवार असल्याची भावना व्यक्त केली, त्यावर टीका करताना राऊत यांनी अधिकार आहे का अशी टीका केली. दोन हजार एकोणीसपर्यंत त्यांनीसुद्धा मोदी परिवाराचा फायदा घेतलेला आहे. मनात बेईमानी आल्यामुळे आम्ही परिवार नाही असं सांगून वेगळे झाले. संजय राऊतचा मालक मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र राज्यातील जनतेला उद्धव ठाकरेंनी आपला परिवार मानला का? पाटणकर परिवार सोडून दुसऱ्या कोणाला परिवार मानला का? असा सवाल NITESH RANE यांनी केला आहे.
काल मोदीजींनी या भारत देशाचा प्रत्येक नागरिक हा त्यांचा परिवार आहे, मोदीजींचा परिवार आहे अशी भावना व्यक्त केली आणि त्यानुसार देशभरामधून प्रत्येकाने आपल्या आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर, तो भारतीय जनता पक्षाचा असो किंवा नसो, मैं भी मोदी जी के परिवार का हिस्सा हूं अशा पद्धतीचं टॅगलाईन आपल्या आपल्या अकाउंटच्या बाहेर यायला सुरू केले. आता त्याच्यावर टीका करत असताना संजय राजाराम राऊत यांनी मोदीजींना अशा पद्धतीचा परिवार, देशाला आपला परिवार बोलण्याचा अधिकार आहे का अशा पद्धतीची टीका करण्याची हिंमत केली. संजय राजाराम राऊत हे विसरतात की दोन हजार चौदा पर्यंत किंवा दोन हजार एकोणीस पर्यंत तेही मोदीजींचेच परिवार म्हणून सगळ्या पद्धतीचा फायदा घेतलेला आहे.
विजय वडेट्टीवार म्हणतात की चार ते पाच जागा आम्ही आंबेडकरांना देऊ वंचित.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचा तर हा फार मोठा अपमान आहे. मी परत परत तुम्हाला कालच्या पत्रकार परिषदेत पण सांगितलं, आज पण सांगतो, ह्यांना खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर हे चालणारे लोक असतील, अगर मान सन्मान ठेवायचे असतील तर प्रकाश आंबेडकरजींना बारा सीट देऊन मान सन्मान दाखवा ना. चार ते पाच सीट देऊन कशाला त्यांचा अपमान करताय?
हिंमत असेल तर बारा सीट देऊन दाखवा.
कोल्हापूरची जागा शाहू महाराजांना सोडण्यास सर्वच महाविकास आघाडीचे पक्ष तयार आहे, परंतु काँग्रेसमधून ते लढवतात अशी एक चर्चा आहे.
आता चर्चेच्या शेवटी काय निष्पन्न होतं हे कळत नाही, पण मला एवढं आठवतं की छत्रपती संभाजीराजेंना ती सीट लढवायची होती, त्यांना खासदार बनण्याची इच्छा होती. आता त्यांच्याच घरामध्ये सुरुंग परत एकदा शकुनी मामाने लावलं का, हा आता विचारण्यासारखा प्रश्न आहे. ह्या सगळ्याबद्दल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका काय ह्याबद्दल थोडा विचार करायला पाहिजे.
सर, पण ज्यावेळी वंचितने संजय राऊत यांच्याकडे अटी ठेवल्या होत्या की सरकार आल्यानंतर तुम्ही भाजप किंवा घटक पक्ष असतील किंवा आर एस एस सोबत जाणार नाही असा लेखी हमी द्या आम्हाला, आणि ही संजय राऊतांनी फेटाळली.
<laughs> म्हणजे ह्याच्या रक्ता रक्तामध्ये किती बैमानी आहे. पत्रकार परिषदेमध्ये सातत्याने भारतीय जनता पार्टी, आमच्या संघ परिवार ह्याच्यावर उठसूट टीका करायची, तोंड काळं करायचं आणि वैयक्तिक दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाने संघावर ही हमी पण द्यायची हिंमत ठेवायची नाही. ह्याला दुतोंडी साप म्हणतात आणि त्याचं नाव आता नवीन जात निर्माण झाली दुतोंडी सापाची, त्याला संजय राजाराम राऊत म्हणतायत. म्हणून हे ज्या जेवढी नितीन गडकरींची हे काळजी ठेवतायत ना, तेवढी काळजी थोडी मनोहर जोशींची घेतली असती तर त्यांना शेवटच्या दिवसामध्ये मानसिक त्रास झाला नसता.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.